2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला किती मतदान झालं होतं असा प्रश्न विचारला जातो. खरं तर त्यावेळेस एक विद्वान, विचारवंत, शास्त्रज्ञ आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू अरुण सावंत हे मातब्बर उमेदवार उभे होते. विशेष म्हणजे ते कुणबी समाजाचे होते आणि त्यांना मिळालेल्या मतांची आकडेवारी जर आपण बघितली तर ती खूपच कमी होती. 5.12% त्यांना मतं मिळाली होती. म्हणजे एकूण त्यांना 51,455 मतं मिळाली होती. त्यांना भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 2767, भिवंडी पूर्व मतदारसंघातून 3803, भिवंडी ग्रामीण मतदारसंघातून 6746, शहापूर विधानसभेमधून 7364, कल्याण पश्चिममधनं 15,775 आणि मुरबाडमधनं 14,844 अशी ती 51,455 मतं होती. त्याच वेळेस प्रतिस्पर्धी उमेदवार जे होते ते कपिल पाटील, त्यांना मात्र 5,23,583 म्हणजे 52.9% त्यांना मतं मिळाली होती. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त मतं त्यांना मिळाली होती. दुसऱ्या क्रमांकावर राहिले सुरेश टावरे, त्यांना 3,67,254 मतं मिळाली होती. 36.54% ही त्यांची मतांची आकडेवारी होती. यावेळेस वंचित बहुजन आघाडीने आता निलेश सांबरे यांना पाठिंबा दिलेला आहे. आता ही मतं त्यांच्याकडे जातील का हे पालघर लोकसभा मतदारसंघावर अवलंबून आहे. कारण पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित आघाडीने विजया म्हात्रे यांना उमेदवारी दिली आहे. तिथे मात्र निलेश सांबरेंनी त्यांना पाठिंबा दिलेला नाही आहे, तर ते त्यांच्या विरोधात कल्पेश भावर हा उमेदवार उभा केलेला आहे. कारण पालघरमध्ये नेमकं काय घडतं त्यावर भिवंडीचं चित्र अवलंबून आहे.